माननीय ॲडव्होकेट आमदार श्रीपतराव शिंदे साहेब यांच्या द्वितीय स्मृतिदिनानिमित्त यंदाच्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये बंटीदा क्लासिक खिलार प्रदर्शन मध्ये पहिल्यांदाच एक अनोखा गट सुरू होत आहे, तो म्हणजे बेस्ट ब्रीडर अवॉर्ड. तर नक्की हा बेस्ट ब्रीडर अवॉर्ड म्हणजे काय, चला जाणून घेऊया. या गटात सहभागी होण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी असतील, जसं की स्पर्धेत भाग घेणाऱ्या जनावरांचा जन्म त्याच मालकाच्या दावणीत झालेला असावा. त्या जनावराचं संगोपन आणि पालनपोषण सुरुवातीपासून संबंधित मालकानेच केलेलं असावं. जनावरांच्या जन्माच्या वेळी आणि सध्याचा मालक एकच असणे बंधनकारक राहील. गरज भासल्यास जन्म आणि संगोपनाचे पुरावे किंवा प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक राहील. जसं की जन्माच्या वेळीचे काही फोटो, व्हिडिओ, त्याची तारीख त्या फोटोच्या जवळ असेल, अशी हिस्ट्री पाहणं देखील कदाचित गरजेचं असेल. आणि सर्वात महत्त्वाचं, या अटींची पडताळणी करून अंतिम निर्णय देण्याचा अधिकार समितीकडे असेल. अशा उपक्रमामुळे देशी गोवंशाचे ब्रीडर वाढतील, ब्रीडिंग सुधारेल आणि शेतकरी आपल्या दावणीतूनच उत्तम पैदास घेण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे बेस्ट ब्रीडर अवॉर्ड केवळ एक सन्मान नाही, तर देशी गोवंश जपण्यासाठीचं एक मोठं पाऊल आहे. आणि अशीच रोमांचक माहिती घेऊन आपण पुन्हा भेटू बंटीदा क्लासिक खिलार प्रदर्शनमध्ये. धन्यवाद. Khillar Maharashtrachi Shaan.